नमस्कार, विशेष बातमी समोर येते. शिवणे येथील शेकाप कार्यकर्त्यांचा बिरोबा देवाचा नवस पूर्ण करण्यासाठी शिवणे ते आरेवाडी पायी प्रवास. शिवणे गावातील शेतकरी कामगार पक्षाचे युवा कार्यकर्ते ज्ञानेश्वर वसंत जानकर यांनी डॉक्टर बाबासाहेब देशमुख मोठ्या मताधिकाने विजय व्हावेत यासाठी बिरोबा देवस्थान आरेवाडी येथे पायी चालत जाऊन नवस केला होता. डॉक्टर बाबासाहेब देशमुख प्रचंड मताने विजय झाल्याबद्दल ज्ञानेश्वर जानकर हे पुन्हा एकदा नवस फेडण्यासाठी शिवणे ते आरेवाडी असा पायी प्रवास आज शनिवारी सकाळी 7 वाजल्यापासून सुरू केला आहे. ज्ञानेश्वर जानकर हे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचे कट्टर समर्थक आहेत. गेल्या 3 वर्षांपासून जीवाचे रान करून जिद्दीने डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचं कार्य तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे. यापूर्वी देखील डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी शिवणे ते सांगोला असा पायी प्रवास केला होता. ज्ञानेश्वर जानकर यांच्या आजोबांपासून ते आजपर्यंत ही चौथी पिढी आहे शेकापच्या निष्ठेने काम करत आहे. ज्ञानेश्वर जानकर हे आपल्या नर्सरीचा व्यवसाय सांभाळून स्वर्गीय आबासाहेब व शेतकरी कामगार पक्षांचे विचार घरोघरी पोहोचवून पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी सतत अग्रेसर असतात. सांगोला तालुक्यात एकदा शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी तसेच तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे आमदार झाले पाहिजेत अशी त्यांची इच्छा होती. त्यासाठी बिरोबाचरणी त्यांना नवस केला होता. तो नवस पूर्ण करण्यासाठी आज शिवणे ते आरेवाडी असा पायी प्रवास त्यांनी सुरू केला आहे. त्यांच्या या संकल्पनेचा संपूर्ण सांगोला तालुक्यातून कौतुक होत आहे.
ज्ञानू जानकर यांनी संकल्प केलेला होता, बाबासाहेब निवडून यावे, सर्वसामान्यांचं राज्य तालुक्यात यावे, पुरोगामी विचाराची सर्व शासन व्यवस्था तालुक्यात व्हावी, अशा दृष्टीने त्याने प्रयत्न केलेला आहे, संकल्प केलेला आहे. आणि निवडणुकीपूर्वीही तो आरेवाडी देवाला साकडं घालून आला होता आणि नंतर निवडून आल्यानंतरही तो आता जाणार आहे. तर तरुणांनी ह्याच्याकडून प्रेरणा घेण्यासारखं काम तो त्यानं केलेलं आहे आणि पायी चालत जाणार आहे. आणि गावातील जे तरुण मंडळी आहे यांनी प्रेरणा घेण्यासारखं त्यानं केलेलं आहे. तरी सर्व तरुणांनी पेटून असं ज्ञानूसारखं उठलं पाहिजे आणि पुढील लढाई जी आहे आपल्या पक्षाची ती चांगल्या पद्धतीने जिंकण्यासाठी सर्वांनी एक होऊन प्रयत्न करायला हवेत अशी ज्ञानूची इच्छा आहे. तर आपण सर्व तरुणांनी एकत्र येऊन शिवणे गावातील जी आपली ग्रामपंचायत म्हणा, कुठलं एकत्रित असणारं सामाजिक कार्य म्हणा, सगळ्यांनी संघटित होऊन केलं पाहिजे. अशा दृष्टीनं त्याला आमच्या शुभेच्छा गावातर्फे, त्यांना व्यवस्थित जाऊन साकडे घालून यावे अशी मी त्यांना विनंती करतो आणि सर्वांच्या शुभेच्छा त्याच्या पाठीमागे देतो.